नमस्कार. सुविचार भाग अठरा. लोभ हा लोभ हा पापांचा परमेश्वर आहे. लोभ हा पापांचा परमेश्वर आहे. <laughs> सल्ला देण्यासाठी सारेजण येतात. सल्ला देण्यासाठी सर्वजण येतात, पण पण मदतीसाठी फक्त आणि फक्त सज्जनच येतो. मदतीसाठी फक्त आणि फक्त सज्जनच येतो. सुखी संसार होण्यासाठी सुखी संसार होण्यासाठी स्वार्थ व लोभ यांचा त्याग करा. सुखी संसार होण्यासाठी स्वार्थ व लोभ यांचा त्याग करा. लक्षात ठेवा. स्तुतीने चांगली माणसं सुधारतात. स्तुती केल्याने चांगली माणसं सुधारतात आणि स्तुती केल्याने वाईट माणसे बिघडतात आणि स्तुती केल्याने वाईट माणसे बिघडतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.